माहेरून वेळोवेळी पैसे आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करून विवाहितेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे घडली असून विवाहितेने दोन मुलांसमवेत शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपवल्याने दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अश्विनी पुरकर राहणार धोंडेगावणवाडी, तालुका चांदवड यांचा विवाह अर्जुन सुदाम मुळाने राहणार खतवड, तालुका दिंडोरी यांच्या समवेत सोळा पाच दोन हजार बारा रोजी झाला. लग्नानंतर तीन वर्ष सासरच्यांनी अश्विनीला व्यवस्थित नांदवले. त्यानंतर माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्यावरती सासरच्यांनी दबाव आणण्याचा वापर केला. याबाबत तिने माहेरच्यांनाही माहिती दिली. मात्र त्रास सुरूच राहिल्याने अखेर अश्विनीच्या वडिलांनी पैसे देण्याचे कबूल केले. मात्र मुलीला त्रास देऊ नका असे सांगितले. सन दोन हजार अठरामध्ये अश्विनीला सासू, नवरा व दीर यांनी शिवीगाळी व मारहाण केली. याबाबत अश्विनीने माहेरच्यांनाही माहिती दिली. नाईलाजाने अश्विनीच्या वडिलांनी पाच लाख रुपये रोख अश्विनीच्या सासरच्यांना दिले. काही दिवस सारे ठीक चालले. पुन्हा अश्विनीला त्रास देऊन पाच लाख रुपये घेऊन येण्यासाठी दबाव सुरू झाला. अखेर पुन्हा अश्विनीच्या वडिलांनी तीन लाख रुपयांची तवाजवी केली व सासरच्यांनाही रक्कम दिली. यावरून पाच लाख रुपये मागितले, तीनच लाख दिले असे बोलून कुरापत काढून वाद घातला. त्यानंतर अश्विनी व तिचे पती यांना वाद नको म्हणून पिंपळगाव बसवंत येथे तीन महिने वेगळे ठेवले. मात्र अश्विनीचे मन वळवून पुन्हा खतवडला आणले व पुन्हा त्रास देऊन पैशाची मागणी केली. हा संपूर्ण प्रकार वेळोवेळी सुरूच राहिल्याने अश्विनी हतबल व अस्वस्थ झाली. अखेर तिने आपल्या दोन मुलांसमवेत जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतला. सव्वीस तारखेला अश्विनी यांनी मुलगा सिद्धेश वयवर्ष नऊ, विराज वयवर्ष सहा यांच्या दोघांसमवेत राहत्या घराच्या शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपवली. अश्विनी यांचे वडील चंद्रकांत नारायणपूरकर यांच्या फिर्यादीनंतर अर्जुन सुदाम मुळाने नवरा, हिराबाई सुदाम मुळाने सासू, प्रमोद सुदाम मुळाने दीर या तिघांविरोधात पैशाची मागणी करून शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दिंडोरी पोलिसांनी दाखल केला आहे. तिघांना ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक रघुनाथ शेरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास लोंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेबराव भडसे, प्रदीप शिंदे, पोलीस नाईक कडाळे पानसरे अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Dindori.